चला, मासे तर भरपूर खाल्ले असतील, पण हिरव्या मिरचीचा ठेचा घालून मासेची भन्नाट रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर साहित्य घेतलेलं आहे लसूण, अद्रक, जिरं, ओवा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि खोबरं. तर सगळ्यात अगोदर बघा हे फिश घेतलेले आहे. तुमच्याकडे जे पण मिळत असतील ते तुम्ही घेऊ शकता. फिश आधी स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावर एक लिंबाची फोड पिळून घेतलेली आहे. तर ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर, पण याच्याने टेस्ट खूप छान येते. लिंबू पिळून घेतला, हळद घातली आणि चवीपुरतं घालायचं आहे मीठ. म्हणजे हे छान असं फिश लागतं, त्याचा वास येत नाही. जर जास्त वास येत असेल माशांचा, तुम्हाला सहन होत नसेल पण खायला आवडत असेल तर तुम्ही लिंबू, हळद आणि मीठ अगोदर थोडा वेळ 5-10 मिनटं ठेवून द्यायचं. तर मीठ घातलेलं आहे, मीठ जास्त घालायचं नाही, नाहीतर मग जास्त खारट होईल, कारण आपण भाजीमध्ये सुद्धा मीठ घालतो.
हे सगळं मिक्स करून झाकण लावून ठेवून द्यायचं.
तर आपण आता मसाला वाटून घेऊ. सगळ्यात अगोदर मी अद्रक लसूणची पेस्ट काढणार आहे, कारण माशांना आपल्याला थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट लावायची आहे. तर हे सगळं वाटण मी खलबत्त्यामध्येच वाटणार आहे, तेव्हाच खरी माशाची चव येते. तर आता लसूण अद्रकची पेस्ट करून घेते. आणि बघा, लसूण अद्रकची पेस्ट करून घेतली, थोडीशी मी या माशामध्ये लावलेली आहे, म्हणजे मासे एकदम छान लागतात, चवीला खूप छान लागतात. नाहीतर मग आपण रस्सा कितीही भारी केला तरी जे आपण मासे खातो त्याला चव येत नाही. त्याच्यामुळे
ते वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर जिरं वाटून घेते. हा सगळा मसाला मी खलबत्तेमध्येच वाटणार आहे. तर हिरवी मिरची वाटायला घेतलेली आहे. हिरवी मिरची भाजलेली नाही आहे, कच्चीच वाटायला घेतली. थोडंसं कठीण जात होतं वाटायला, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली म्हणजे पटकन लगेच बारीक होते हिरवी मिरची. तर तुम्ही बघू शकता पूर्ण अशी बारीक झालेली आहे आणि अशा प्रकारे पूर्ण बारीक करायची आहे, म्हणजे आपल्याला समजणार नाही याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे की तिखट.
सगळ्या गोष्टी आपल्याला वाटून घेतलेल्या आहेत, जिरं, ओवा, कोथिंबीर, खोबरं आणि मिरचीचा ठेचा आणि अद्रक लसूणची पेस्ट. तर चला आता भाजीला सुरुवात करूया. तर आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घेऊ शकता. तर इथे बघा आता लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. गॅस एकदम लो ठेवायचा आहे, स्पीड अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर मग लगेच लसूण अद्रकची पेस्ट जळते. तर माशाची रेसिपी आहे ना हीच सुरुवातीलाच खूप म्हणजे हळूवार करावी लागते. तर लसूण अद्रकची पेस्ट घालून घेतली, त्याच्यानंतर बघा ठेचा घातलेला आहे जो आपण हिरव्या मिरचीचा बनवलेला होता तो, तर तो घालून घेतला, मिक्स करून घ्यायचा छान.
म्हणजे तो थोडा बराच वेळ तळायचा असतो, कारण आपण कच्ची हिरवी मिरची घातलेली आहे ना त्याच्यामुळे. तर जास्त तिखट असेल तर हिरवी मिरची कमी घालायची. याच्यामध्ये जास्त झंझट करायची गरज नाही, कुठलेही जास्त मसाले टाकायची गरज नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, इतकी छान लागते ना. तर आता याच्यामध्ये फक्त साधा मसाला आणि हळद घालायची आहे आपल्याला. तर घरचाच साधा मसाला घातलेला आहे, खडे मसाला आपण जो करून ठेवतो तो. तर लाल तिखट नाही वापरायचा, कारण आधीच आपण हिरवी मिरची घातलेली आहे ना त्याच्यामुळे. तर याच्यामध्ये जिरं आणि ओवा आवर्जून घालायचा, तेव्हाच माशाची भाजी छान लागते. जर ते दोघी वस्तू घातल्या नाही तर मग चव नाही लागत एवढी. तर त्याच्यामुळे मग हिरवी मिरची जर बनवायचं असेल तर जिरं आणि ओवा घालायचाच, आणि असंही आपण ओवा घालतोच. तर इथे हळद मसाला घातलेला आहे, तो पण सगळा मिक्स करून घेतला. आणि जो हा मसाला आपण बनवतोय म्हणजे तयार करतोय तर तो छान शिजू द्यायचा, त्याच्यानंतरच मग पुढची प्रोसेस करायची. तर बघा हळद मला थोडी कमी वाटली म्हणून मी हळद थोडीशी अजून घातलेली आहे. मिक्स करून घेतली आणि तेल सुटेपर्यंत मस्त शिजवायचा मसाला. तर शिजवताना आहे ना थोडंसं पाणी घालायचं. तर पाणी घातलं ना की छान अजून मस्त शिजतो मसाला. आपण जेव्हा नॉनव्हेज बनवतो तेव्हा थोडं थोडं पाणी घालून असा मसाला शिजवला ना तर भाजी अशी मस्त घट्टसर येते. जर जास्त मसाले घातले पण नाही तरी पण घट्टसर असा रस्सा बनतो. तर बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि परत एकदा हा मसाला पूर्ण शिजवून घेणार आहे. तर पाणी सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी बघा खोबरं घातलेलं आहे. खोबरं शेवटीच घालायचं, कारण खोबरं आधीच भाजलेलं असतं आणि मग तळायची गरज नसते त्याला. त्याच्यामुळे आधी मसाला तळून घ्यायचा आपला आणि त्याच्यानंतर मग खोबरं घालायचं आणि सगळ्यात शेवटी घालायचं ओवा आणि जिरं. ओवा आणि जिरं तळायची गरज नसते, ते सगळ्यात शेवटी घालायचं. त्याची टेस्ट कच्च्याचीच छान लागते, त्याच्यामुळे अगोदर नाही घालायचं. जर जळालं तर मग थोडीशी कडवट चव येते त्याच्यामुळे. तर आता मसाला मस्त फ्राय झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. तर आता घालून घेऊ जिरा आणि जिरा आणि ओवा सोबतच घालून घ्यायचं आणि त्याचा मस्त सुगंध सुटलेला आहे बघा. तर हे जे मसाला आपण परततो ना त्याचीच प्रोसेस एकदम छान झाली की भाजीला अशी छान चव येते आणि त्याच्यात घाई केली की मग आपली भाजी चुकते. तर चला आता जिरा आणि ओवा घालून घेतला आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जितका रस्सा हवा असेल तितकं तुम्ही पाणी घालू शकता. तर बघा सर्व आता अगोदर पाणी घातलेलं आहे, मासे नाही घालायचे.
पाणी घालायचं, पाणी कमीच घालायचं. माशाला जरा रस्सा कमीच असला तेव्हा छान लागतं. आणि आता चवीपुरतं घालायचं मीठ. आधीच आपण माशांना मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे रस्स्यामध्ये प्रमाणातच मीठ घालायचं, नाहीतर मग खारट होतं. तर बघा आता इथे मासे टाकून घेते कढईमध्ये. तर इतका मस्त रस्सा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला लाल तिखटची गरजसुद्धा नाही आहे आणि मस्त सुगंध पसरलेला आहे. जर तुम्ही नॉनव्हेज प्रेमी असाल तर नक्की ही भाजी बनवून बघा. आणि मस्त भाजीला उकळी आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत मासे.
आणि आता ताट तयार करून घेते. तर याच माशांचं मी फ्रायसुद्धा बनवलेलं आहे, खूप छान होतात. तर बघा साईडला फ्राय ठेवलेला आहे, चपाती आणि भाजी खूप मस्त दिसते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.